शकुंतलाने तारासाठी फेकला नवीन जाळ. शकुंतलाच्या जाळ्यात अडकली Tara. मुलगी पसंत आहे मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. यशोधराचा फोन ताराने लपवून ठेवलेला आहे आणि आता तो फोन परत मिळवण्यासाठी शकुंतला हवे तेवढे प्रयत्न करते. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की शकुंतला तारासाठी एक नवीन जाळ फेकते. ती इकडे फोनवर बोलण्याचं नाटक करते आणि म्हणते की अरे तो फोन मी दिवस रात्र शोधते, रात्रीची झोपल्यावर सुद्धा तिच्या रूममध्ये जाऊन सगळीकडे शोधलं पण तो फोन मला कुठेच भेटत नाही आहे म्हणून. आणि Tara दुरून शकुंतलाचं हे सगळं बोलणं ऐकते, कारण शकुंतलाने असाच प्लॅन केलाय की ताराने तिचं हे बोलणं ऐकावं. तर Tara शकुंतलाचं बोलणं ऐकते, तसंच ती तिच्या रूममध्ये जाते, जिथे मोबाईल ठेवला असतो त्या फ्लॉवर पॉटमध्ये जाऊन मोबाईल चेक करते की मोबाईल इथे आहे की नाही. आणि हे सगळं मात्र शकुंतला आपल्या लावलेल्या कॅमेराजमधून बघते आणि तिला कळतं की नेमका यशोधराचा फोन ताराने कुठे लपवून ठेवला आहे. तर सध्या तरी हेच बघायला मिळतंय की शकुंतलाने टाकलेल्या जाळ्यात Tara फसलेली आहे आणि यशोधराचा फोन कुठे आहे हे शकुंतलाला कळलंय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा फोन शकुंतला कसा गायब करणार आणि त्यानंतर त्याचा कसा वापर करणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.